नमस्कार मंडळी, Ashwini's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बनवणार आहोत गाजर बीटाची प्युरी. प्युरी 6 महिन्यापासून ते 1.5-2 वर्षाच्या मुलांसाठी खूप हेल्थी अशी आहे. करूया आजची रेसिपी. सर्वप्रथम हे धुतलेलं गाजर असे पुसून काढायचं आहे आणि त्याच्यानंतर बीटाला पण चांगल्या पद्धतीने पुसून काढायचं आहे. त्यानंतर आपण ह्या गाजराला असे बाजूचे साल अशी काढून टाकणार आहोत, कारण ह्याच्यामध्ये काळी माती थोडीफार राहिलेली असते जी प्युरीसाठी चांगली नसते, कारण ती दाताखाली येते. त्यानंतर आपण हे बीट पण त्याच पद्धतीने अशी साल त्याची काढून टाकणार आहोत. त्यानंतर आपण हे वरची बाजू अशी कापून टाकणार आहे आणि आता असे बारीक बारीक तुकडे ह्याचे आपण करून घेणार आहोत, कारण बारीक तुकडे लवकर शिजले जातात. त्यानंतर आपण बीटाचं पण अशी वरची बाजू ही आहे ती काढून टाकणार आहे आणि खालची बाजू पण अशी कापून टाकायची आहे. त्यानंतर मी याचा अर्धा बीटच वापरणार आहे, कारण बीट शिजवून जेव्हा त्याची प्युरी करतो त्याला तेव्हा थोडं तिखटपणा येतं, म्हणून हे मी अर्ध बीटच असं कापून घेणार आहे, पूर्ण बीट वापरणार नाही आहे, कारण ते तिखटपणा असलं तर ते लहान मुलांना तिखट लागेल. राहिलेले बीट आपण दुसऱ्या दिवशी पण पोरांना देण्यासाठी वापरू शकतो. चला मग आता राहिलेली आपण कृती करूया. टोपामध्ये काढून घ्यायचे आहे. तुमच्याकडे जे टोप असेल त्याच्यामध्ये हे काढून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मी हे 1 ग्लास पाणी टाकणार आहे. गाजर बीट भिजेल एवढं पाणी त्याच्यामध्ये टाकायचं. गाजर बीट शिजण्यासाठी मी त्याच्यामध्ये चिमूटभर किंवा तुमच्या चवीनुसार मीठ टाकू शकता. आता हे शिजत ठेवणार आहे 15 ते 20 मिनिटं. आता हे गाजर बीट 15 ते 20 मिनिटं शिजत ठेवणार आहे आणि त्याच्यावरती असे झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून हे व्यवस्थित शिजतं. आता मी हे तुम्हाला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून दाखवणार आहे. राहिलेले पाणी मी फेकणार नाही आहे, ह्याचा मी वापर करणार आहे. मी हे छोटे 2 चमचे साखर ह्याच्यात टाकणार आहे. तर हे मिक्सरला वाटून घेणार आहे. हे बघा मिक्सरला वाटलेले घट्टपणा आहे त्याच्यामध्ये, म्हणून मी मगाशी राहिलेले हे पाणी त्याच्यामध्ये थोडे थोडे करून ओतणार आहे, जेणेकरून जास्त पातळ पण नको व्हायला आणि जास्त घट्ट पण नको व्हायला. आता मी हे मिक्सरला परत एकदा वाटून घेणार आहे.
ही बघा गाजर बीटाची प्युरी. ही प्युरी तुम्ही ६ महिन्यापासून ते १.५ ते २ वर्षाच्या बाळाला देऊ शकता. हे खूप हेल्थी असं फूड आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.